नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अनामिका घाईघाईने रूममध्ये आलेली असते. त्यानंतर तिने दरवाजा बंद करून आकाशला फोन लावलेला असतो आणि आकाशला सांगू लागते की सर्व गोष्टी आपल्या प्लॅनप्रमाणे होत आहेत. ती म्हणते की सोहम माझ्याकडे आला होता आणि तू भेटला वगैरे असं तसं अगदी इनोसंटली सर्व काही तो मला सांगत होता, त्याला माहितीच नाही ऑलरेडी हा आपला प्लॅन आहे ते, असं आनंदाने ती आकाशला सांगत असते. तेव्हा आकाश तिकडून म्हणतो, हो अगं, आपल्या प्लॅनप्रमाणेच सर्व काही गोष्टी वर्कआउट होत आहेत. अनामिका म्हणते, अरे पण तू त्याला दारूच पाजली नाही, हे आपल्या प्लॅनमध्ये होतं ना. त्यावरती आकाश म्हणतो, पहिल्याच मीटिंगमध्ये जर मी त्याला दारू पाजली असती तर त्याला डाऊट आला असता, त्यामुळे हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण जाऊयात, अतिघाई आपलं नुकसान होऊ शकतं. असं म्हटल्याबरोबर अनामिका म्हणते, ठीक आहे, तुला तुझ्या कामाचे पैसे मिळतील, मला माझं काम लवकरातल्या लवकर व्हायला हवं आहे. असं म्हणून ती